नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक आरोग्यदायी आणि स्वादिष्ट असे बिना साखरेचे पौष्टिक ड्रायफ्रूट लाडू बनवून दाखवणार आहे. तर ह्या लाडवातील आता साहित्य बघा. ह्याच्यात ड्रायफ्रूट्स, त्यानंतर आत खजूर, खजूर झाला की त्याच्यात डिंक, अळशी म्हणजे सणबिय म्हणतात त्याला, वासासाठी वेलची आणि थोडंसं जायफळ. आता तूप तापत ठेवून त्याच्यात डिंक तळण्यासाठी टाकतो. माझा डिंक थोडा ओपन राहिल्यामुळे तो एकत्र झाला. या डिंकामध्ये कॅल्शियम आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे ते हाडं मजबूत राहतात त्याने. आणि संधिवात, हाडांचं दुखणं, कंबरदुखी याच्यामध्ये त्याचा भरपूर फायदा होतो. आणि डिंक शरीरातील स्नायूंना, सांध्यांना पोषण देतात, त्यामुळे ज्यांना संधिवात वगैरे असतो त्याच्यासाठी डिंक एकदम चांगला. आणि जेव्हा बायकांची डिलिव्हरी होते तेव्हा पण स्नायूची झीज भरून काढण्यासाठी पण डिंकाचे लाडू किंवा डिंक तळून त्याची साखर वगैरे घालून पूड करून बाळंतिणीला देतात. तसेच हा डिंक अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतो, त्वचेला चमकदार आणि केसांना सुद्धा मजबूत बनवतो. डिंक नेहमी योग्य प्रमाणात शुद्ध तुपात परतून वापरणं गरजेचं आहे. तर डिंक लाडू ही फक्त गोड खाऊ नाही, तर ते आयुर्वेदिक टॉनिकासारखंही आहे. तर ते तुम्ही तुमच्या जे काय पदार्थ बनवता लाडू वगैरे, ते त्याच्यात बाकी लाडवानी पण तो वापरता येतो. आता त्याच्यात आपण तुपात सगळ्या ड्रायफ्रूट्स टाकूया. माझ्याकडे 2-3 ड्रायफ्रूट्स नव्हते, पण बाकी सगळे ड्रायफ्रूट्स मी त्याच्यात टाकते. आणि आता ते सगळे परतून घेऊया चांगले. ड्रायफ्रूट्स हे नैसर्गिक शक्तिवर्धक टॉनिक आहे. त्यात भरपूर fibre, protein, antioxidant, healthy fat असे असतात.
आता आपण थोडे बदाम तळून घेऊया. बदाम पण हे आपल्याला ऊर्जा देतं चांगलं, हाडांना मजबूती देतं, त्यामुळे बदाम पण हे एकदम चांगले. त्यामुळे थोडे बदाम अजून जास्त थोडे घालून आपले तळून त्याच्यात मिक्स केले. आहेत ते तुम्ही जाऊन अवश्य वाचावे. हे होतंय तळून चांगलं झालं सगळं ते मिक्सराला लावून घ्यायचं. हे आता सर्व वाटून घेतलं बारीक खजूर वगैरे टाकून आणि आता त्याचा लाडू बनवूया. असेच लाडू करून तुम्ही खाऊन बघा आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छान लाडू झाले. लाडू करून खा, पण ते सकाळीच खा, संध्याकाळचे खाऊ नका.